नमस्कार. भारतीय स्त्रीने आज जी शैक्षणिक झेप घेतली आहे, तिला पंख देण्याचे काम ज्या स्त्रीने केले त्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना वंदन करून मी कुमारी पल्लवी साहेबराव पावरा, इयत्ता दहावी, आपणासमोर विषय मांडित आहे. मी सावित्री बोलते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. एरवी बोललेही नसते, पण तुम्ही माझ्या विचारांचं घोटून घोटून क्रीम केले. चक्क मला देवी बनवून फोटोमध्ये फ्रेम केलंय. जमेल तेव्हा जमेल तसं माझं सोयीनुसार कौतुक करता. खरं दुःख याचं की तुम्ही मला गृहीत धरता, त्याचाच राग आज मी तुमच्या समोर खोलतेय. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. कुऱ्हाडीचा दांडा गोतास काळ व्हावा, सगळ्या गोष्टी डोक्यावरून गेल्यात. ज्या माझा वारसा सांगतात त्याच बेमान झाल्यात. असं होईल मला काय माहीत. मला कुठं पुढचं दिसलं होतं. एका वेगळ्या जगासाठी मी शिव्या शाप दगडाबरोबर शेणही सोसलं होतं. तुमच्या भाषेत सांगायचं म्हणजे रात्रंदिवस घासले होते. आज मी कसले घाव झेलतेय. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. ही काही उपकाराची भाषा नाही. आजच्या समाजसेवेसारख्या बाजारसेवेसारख्या समाजसेवेत आज स्त्रीला किती मोलाचे स्थान आहे हे मी करून दिलं होतं. याचा मला खूप अभिमान आहे. माय मावल्यांनो, लेकी बाळांनो, शिकलात सवरलात पण नको तेवढ्या शाण्या झालात. विकृत स्त्री मुक्तीच्या प्रत्येकाजणी कहाण्या झालात. माझा वारसा सांगून स्वार्थासाठी राबता आहात. या सगळ्या संतापापुढे आज मी भिबाड होऊन बोलतेय. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. बाईपणाचं दुःख काय असतं ते मी तुमच्यापेक्षा जास्त भोगलंय. आरशात पाहून सांगा, मी सावित्रीच्या शब्दाला जागलंय. तकलादू आणि भक्कम स्त्री मुक्तीची नशा आज तुम्हाला चढली आहे. कपडे बदलले की पुरोगामी बनता येते, ही फॅशन तुम्ही पाडली आहे. शिकली सवरली माझी लेक संस्कृतीच्या नाक नावाखाली नाकाने कांदे सोलतेय. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. मान नको पान नको, आमचे उपकारही फेडू नका. कीर्तन बिर्तन काही नको, झोडायची म्हणून भाषणेही सोडू नका. वाघिणीचे दूध पिऊन कुत्र्यासारखा गोंडा घोळीत आहात. धर्मसंस्काराच्या नावाखाली टाकाऊ परंपरा पाळीत आहात. या म्हणूनच तुमच्या या चिपाळलेल्या डोळ्यात हे अंजन घालतेय. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. आमच्याच मातीत आमच्याच लेकरांकडून हा दुजाभाव बघावा लागला. माझा फोटो लावण्यासाठी सरकारी जी आर निघावा लागला. आपल्या सोयीचे नसले की विचारांपुढेही कानाडोळा होतो. समाजासाठी काही करायचं म्हटलं की पोटात फ्लेक्सचा गोळा येतो.
ज्योतिबांशिवाय सावित्री, सावित्रीशिवाय ज्योतिबा समजून घेता येणार नाही. विचारांची ही ज्योती एकटी एकटी नेता येणार नाही. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. माझ्या मनातील भावना मीच खोलते. मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. झेलल्या दगडविटा मिळण्या तुम्हा ज्ञान, हटले नाही ध्येयापासून जरी फेकली अंगावर घाण. आजही ते दुःख मी मनी विषापरी गिळते. ध्येय एकच की सर्वांना मिळावे ज्ञान. महिला वर्गांचा व्हावा सन्मान. एका स्त्रीचे दुःख दुसऱ्या स्त्रीलाच चांगल्या प्रकारे समजते. स्त्रीच आहे या अखिल विश्वाची शान. सर्वांनीच राखावा तिचा मान सन्मान. जाता जाता एक कविता सादर करते. तयास मानव म्हणावे का? ज्ञान नाही विद्या नाही, ज्ञान नाही विद्या नाही, ती घेण्याची गोडी नाही. ज्ञान नाही विद्या नाही, ती घेण्याची गोडी नाही. बुद्धी असूनही चालत नाही. तयास मानव म्हणावे का? तयास मानव म्हणावे का? देरे हरी पलंगी काही, देरे हरी पलंगी काही, पशु पक्षातही ऐसे नाही. विचार ना आचार नाही. तयास मानव म्हणावे का? तयास मानव म्हणावे का? बाईल काम करत राही, बाईल काम करत राही, येतो बा हा खात राही. पशु पक्षातही ऐसा नाही. तयास मानव म्हणावे का? तयास मानव म्हणावे का? धन्यवाद.
धन्यवाद पल्लवी. अतिशय सुंदर शब्दात या ठिकाणी सावित्रीबाई फुले यांचं कार्य तुमच्यासमोर सादर केलेलं आहे. पल्लवीचं पुनश्च एक वेळ हार्दिक आभार.